झालेलं नाही. आणि त्यांना फोन केला तर ते डायरेक्ट म्हणतात की तुमचं तुम्ही बघून घ्या. मुलगा ॲडमिट होता, ते डायरेक्ट म्हणतात तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणे, आम्हाला फोन नाही करायचं. फोन केला तर ब्लॅकलिस्टला दाखवतोय. दिवसाआड फोन करते, रोज फोन करते, बिलकुल फोन उचलत नाही आमच्यावाले. आता 5वा महिना लागून गेलाय,
5 महिन्यापासून पेमेंट केलेलं आहे.
एक पण पेमेंट नाही अजून. महाराणाचं एक पण पेमेंट नाही. आणि मी एकटीच आहे, मला नवरा नाही, कोणी नाही, माझ्यावर घर चालतं. मी इकडून तिकडून पैसे घेते आणि घर चालवते. आता 5 महिने मी तरी कशी काढले असेल, लाईट कट करून गेली माझे.
आणि मी पण या कंत्राटी कर्मचारी म्हणून या ठिकाणी काम करतो. महाराष्ट्र शासनाच्या विविध आस्थापनेवरती जे कॉन्ट्रॅक्ट चाललेले आहेत, खूप ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनाच्या आस्थापनेवरती हे कॉन्ट्रॅक्ट आहेत, पण या कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचाऱ्यांना वाली म्हणून कोणीच असा सपोर्ट नाही. त्यांचं ESI वेळेवर भरले जात नाही, PF वेळेवर भरले जात नाही आणि 4-4 महिने झाले इथं पोरांना पगार दिले जात नाही. आणि या संदर्भात जर का विचारणा केली तर त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर येतात. कधी फोन कट केला जातो, कधी डायरेक्ट आमचे वारंवार फोन केल्यामुळं ब्लॅकलिस्टला टाकलेले आहेत. या ठिकाणी जमलेले सर्व हातावरचे लोक आहेत, असं नाही की कोणाला दुसरा एखादा सपोर्ट आहे. हा एक काम चालू आहे, त्यांचं एकच काम चालू आहे. सकाळी जर का 9 वाजेला आले तर 5:30-6 वाजेपर्यंत यांचं काम चालतं. परिणामी दुसरं काम करू शकत नाही, याच कामावरती त्यांचा उदरनिर्वाह होतो, दुसरं काम करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, वाढत्या महागाईनुसार सर्वांना या गोष्टी शक्य नाही. गॅस भरणं, सिलेंडर भरणं, आमचे 2 महिने झाले, 4 महिने झाले लाईट बिल थकलेलं आहे. आज उद्या जर का लाईट कापण्यात आली तर अंधारात राहायची वेळ आमच्यावरती आज आलेली आहे. किराणा संपून गेलेला आहे, उधारी करणार तरी किती आहे? म्हणून आमचं दुःख असं आहे की या शासनाने, महाराष्ट्र शासनाने मोठे मोठे तुमचे जे प्रसंग होतात तिथं कोट्यवधी रुपये लोकांना दान केले जातात आणि जे जिवंत लोक आहे त्यांच्यावरती इथं अन्याय होतो. जे दुर्घटना होती, काही संकट येतं त्या ठिकाणी लोकांना सहज असे पैसे वाटप होतात, पण आमचे जे चालू प्रश्न आहेत लोकांना ESI भरले जात नाही. आमचं जर का पुढं चालून घरात कोणाची अशी जेणेकरून परिस्थिती आली की कोणाला ॲडमिट करायची वेळ आली तर आमचं स्वतःचं ESI card बंद आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही रुग्णांसाठी अहोरात्र प्रयत्न करतोय की त्या लोकांना सेवा पुरली पाहिजे, त्यांना ह्या गोष्टी ज्या आहेत आरोग्याबाबत ज्या सुविधा आहेत त्या पुरल्या पाहिजेत. पण परिणामी आज असं झालं की आमच्या घरातला व्यक्ती जर का कोणी ॲडमिट झाला तर आम्ही त्यांचा उपचार करू शकत नाही. म्हणून आमची कळकळीची एक विनंती आहे की होता होईल तेवढं आमचा निरोप पोचवा आणि या लोकांना, या जनतेला, आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा एवढीच विनंती करतो.